नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणी, नारळ पौर्णिमा येत आहे, म्हणजेच रक्षाबंधन येत आहे आणि बऱ्याच ठिकाणी नारळ पौर्णिमा म्हणले की काहीतरी गोडधोड होतं आणि नारळ पौर्णिमा म्हणलं की बऱ्याच प्रकारे नारळापासून जे पदार्थ बनवतात ते बनवले जातात. कुणी नारळाची करंजी बनवतं, कुणी बर्फी बनवतं, कुणी नारळी भात बनवतं. कोकणात तर हा नारळी भात खूप फेमस आहे आणि आज आपण त्याचीच रेसिपी बघणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने आहे ते आज मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नारळी भात बनवण्यासाठी इथं मी बासमती तांदूळ घेतला होता एक वाटी. तर स्वच्छ धुवून मी इथं हा 20 मिनिटं हा भिजत ठेवलेला होता. जर का बासमती नसेल तर घरात तुम्ही कुठला पण तांदूळ असू दे त्याचा भात करू शकता. एक वाटी तांदूळसाठी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. एका वाटीला थोडंसं कमी गूळ घेतलेलं आहे. तुम्ही इथं एक वाटी फुल घेतलं ते चालेल. इथं मी दुधामध्ये काही केशरच्या काड्या भिजत ठेवलेल्या होत्या. दालचिनी 2 तुकडे, वेलदोडे 2 आणि 1 लवंग घेतलेले आहे. काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. इथं तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता चला सगळ्यात पहिला आपल्याला भात आहे तो शिजवून घ्यायचा आहे. इथं मी एक पसरट कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आपल्याला घेतानाच पसरट असं भांडं घ्यायचं आहे. तुम्ही इथं पातेलं घ्या, काही पण घेतलं तर पसरटच घेऊ शकता. आता इथं मी 2 चमचे साजूक तूप आहे ते घातलेलं आहे. तर भात शिजवायच्या आधी आपल्याला सगळ्यात पहिले जे ड्रायफ्रूट्स आपण घेतलेले होते ते तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये तळून घेतल्यामुळे छान असे कुरकुरीत असे मस्त असे टेस्ट लागते, खरपूस असे छान नंतर भातामध्ये लागतात. तर जास्त करपावायचे नाही, ते हलकेसे फक्त आपल्याला थोडेसे ते गरम करून घ्यायचे आहेत कुरकुरीत येईपर्यंत. तर इथं बघू शकता 2 मिनटं इथं मी हे जे काजू बदाम आहेत ना छान असे परतवून घेतलेले आहेत. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, चारोळी घेऊ शकता, तुम्ही इथं पिस्ते घेऊ शकता, पण इथं मी फक्त काजू आणि बदामचा वापर केलेला आहे. आता छान तळून झालेले आहेत. आता इथं मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते. आता इथं ह्या सेम कढईमध्ये आपल्याला जे मनुके घेतले होते ना ते घालून घ्यायचे आहेत. तर मनुके लगेच फुलतात, जसे तूप गरम असेल ना तर पटकन असे फुलले जातात. तर बघू शकता लगेच त्याला फुलायला सुरुवात झालेली आहे. जर का तुम्ही कच्चेच मनुके घातले ना तर एकदम वेगळी अशी टेस्ट लागते, जास्त असे आंबट लागतात. तळून घाला, खूप छान अशी टेस्ट लागेल. तर चला मी संपूर्ण मनुके तळून घेते. मनुके बघा किती टम्म असे फुगलेले आहेत, छान असे तळलेले आहेत. आता ते पण आपण काजू बदामच्या प्लेटमध्ये मनुके आहेत ते काढून घेऊया. आता सेम ह्याच कढईमध्ये आणि ह्याच तुपामध्ये आपण जे खडे मसाले घेतले होते ना, दालचिनी तुकडे, 2 वेलची आणि 1 लवंग घेतलेले आहे. जास्त खडे मसाल्याचा वापर करायचा नाही. इथं आपण गोडाचा पदार्थ बनवत आहे फक्त, म्हणून मोजकेच आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. तुम्ही म्हणताल चला आपण कुठलं पण सगळ्यातला एक एक खडा मसाला घालायचा, तर असं करायचं नाही. आता इथं मला थोडंसं तूप कमी वाटत आहे म्हणून मी अजून 1 ते 2 चमचे तूप घालून घेते.
तर तुपाचे प्रमाण तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. आता जो आपण तांदूळ भिजत ठेवलेला होता तो आता मी पाण्यातून उपसून काढून अशा प्रकारे चाळणीमध्ये ठेवलेला होता, जेणेकरून एक्स्ट्राचं जे पाणी असेल ना ते निघून जाईल. आता इथं मी संपूर्ण तांदूळ आहे तो त्या कढईमध्ये घालून घेतलेला आहे किंवा या फोडणीमध्ये घालून घेतलेला आहे. आता हे आपल्याला फोडणीमध्ये छान असा तांदूळ आहे तो परतून घ्यायचा आहे. तर जवळजवळ 2 ते 3 मिनिटासाठी फक्त हलकासा परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं तुपामध्ये परतून झालं की लगेच आपल्याला ह्याच्यात गरम पाणी घालायचं आहे. तर इथं मी 1 वाटी तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी इथं मी 2 वाटी एवढा पाणी आहे ते गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर आपल्याला गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथं ह्या स्टेजला आपल्याला फुल गॅस करायचा आहे आणि फुल गॅस करून ह्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. तर पाण्याचे प्रमाण परफेक्ट ठेवा. जर का तुम्ही पाणी जास्त कमी केलं तर तुमचा भात आहे तो बिघडू शकतो. पाणी कमी पडलं तर कच्चा राहू शकतो. नंतर घालायचं असेल तुम्ही कोमट पाणी करून घालू शकता. आता ह्याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते घालायचं आहे. तर जर का तुम्ही जास्त पाणी घातलं तर तुमचा भात एकदम असा जास्त शिजेल किंवा जास्त त्याला पाणी होईल. त्याच्यामुळे 1 वाटी तांदूळसाठी 2 वाटी पाणी पुरेसं आहे. जर कुकरमध्ये शिजवून घेत असाल तर 1.5 वाटी पाणी घालायचं, पण शक्यतो असा कढईमध्येच शिजवून घ्या, जेणेकरून आपल्याला समजतं की कितपत आपला तांदूळ आहे तो शिजलेला आहे. तर आपल्याला शिजवतानाच 90% हा तांदूळ असतो तो शिजवायचा असतो. आता इथं आपल्याला एक उकळी येऊन द्यायची वाट बघायची आहे. पाण्याला हलकीशी उकळी आलेली आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि हा भात आहे तो आपल्याला कमी गॅसवर शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवताना एक काळजी घ्यायची आहे की जास्त आपल्याला उघडून बघायचं नाही. एकदा का तुम्ही झाकून ठेवला तर जवळजवळ 5 ते 6 मिनिटांनी आपल्याला उघडून बघायचं आहे. आता इथं मी उघडून बघून एकदा हलवून घेतलेला आहे. तर थोडासा मला नॉर्मल कच्चा वाटत आहे, म्हणजेच 80% हा भात आहे तो शिजलेला आहे. तर अजून आपल्याला 10% शिजवायचा आहे, म्हणजेच आपल्याला 90% हा भात आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर चला मी अजून हा भात आहे तो झाकून ठेवते आणि पाणी न घालता अशा प्रकारे झाकून ठेवते. आता इथं मी परत अजून 5 मिनिटासाठी हा तांदूळ आहे तो शिजवून घेतलेला आहे. तर आता हा तांदूळ आहे तो परफेक्ट असा शिजलेला आहे, एकदम मोकळा मोकळा झालेला आहे, अजिबात पाणी ह्याच्यात अजिबात राहिलेलं नाही, छान असा झालेला आहे. तर बघू शकता मस्त शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला गूळ घालायचा आहे. जर बऱ्याच पद्धतीने असा हा भात आहे तो बनवतात. कुणी काय करतं, तांदूळ वेगळा शिजवून घेतं, नंतर गूळ आणि जे खोबरं असतं तर वेगळं साईडला असं मिक्स करून नंतर भातामध्ये टाकतात. पण माझी पद्धत अशीच आहे, तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवता ते नक्कीच सांगा. तर आता इथं मी हा गूळ आहे तो ह्या भातामध्ये घालून घेतलेला आहे. तर हा भात माझा 90% शिजलेला आहे, त्याच्यामुळे जास्त शीत आहे त्याचे मोडत नाहीत. जर का तुमचा 100% भात शिजला असेल ना तर तुमचा तो भात आहे तो मोडू शकतो. तर इथं हलक्या हाताने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जो जो गूळ घातलेला होता छान असा मिक्स करून घ्यायचा आहे.
जर का तुम्हाला वाटत असेल तुमचा भात जास्त शिजला असेल तर तुम्ही भात साईडला ठेवून द्यायचा आणि नंतर गुळाचं वितळून घ्यायचा आणि त्याच्यामध्येच खोबरं घालून घ्यायचं आणि मग ते दोन्ही मिश्रण नंतर भातामध्ये घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथं माझा भात आहे तो थोडासा कच्चा आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यातच गूळ घालून घेतलेला आहे. आता नंतर आपल्याला गूळ छान मिक्स करून झाला की अजून 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे. आपल्याला हा भात आहे तो 100% शिजवून घ्यायचा आहे. तर चला मी असंच आता परत झाकून ठेवते. इथं मी 5 मिनिटासाठी हा तांदूळ आहे तो आता झाकून ठेवते. तर बघू शकता 5 मिनिटं झालेले आहेत. आपल्याला गूळ आहे तो बऱ्यापैकी पण आता विरघळलेला आहे. जर का तुम्ही तो गूळ आहे तो खिसून घेतला ना तर पटकन असा विरघळतो. जर का तुम्ही मोठे मोठे तुकडे टाकाल तर जास्त वेळ लागेल आणि तुमचा भात आहे तो एकदम असा सर्व शीत आहे ते मोडू शकता. त्याच्यामुळे गूळ आपल्याला असा चिरून किंवा खिसूनच घ्यायचा आहे. तर छान असा गूळ पण मिक्स झालेला आहे. आता जे आपण ओलं खोबरं घेतलं होतं ना ते पण घालायचं आहे. तर इथं मी जी काळी पाट असते ती म्हणजे मी इथं तर खवूनच घेतलेलं आहे. जर का तुम्हाला खवून घ्यायचं नसेल ना तर जी काळी पाट असते नारळाची ना तर तुम्ही ते काढून घेऊ शकता आणि मग त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. आता इथं आपल्याला हे जे खोबरं पण आहे छान असं या भातामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही म्हणसाल असं हे कच्चंच लागतं, पण ह्या भाताची टेस्ट अशीच असते. इथं आपल्याला खोबरं वगैरे काही शिजवून घ्यायचं नसतं. आता जे आपण ड्रायफ्रुट्स घेतले होते ना ते संपूर्ण घालून घ्यायचे आहेत आणि छान ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आलेला आहे. गुळाचे प्रमाण पण परफेक्ट आहे. जर का तुम्हाला गोडीला जास्त पाहिजे असेल ना तर तुम्ही इथं 1 वाटी तांदळासाठी 1 वाटी गूळ घेऊ शकता. जर का तुम्हाला गूळ घालायचा नसेल तर तुम्ही साखरसुद्धा घेऊ शकता. साखर 1 वाटी घेऊ शकता. आता इथं हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता जे आपण इथं केशर घालून दूध ठेवलेलं होतं ना तर ते घालून घ्यायचं आहे. जर का तुमच्याकडे केसर नसेल ना तर तुम्ही इथं दुधामध्ये हळद घालून सुद्धा अशा प्रकारे घालू शकता. त्याने सुद्धा खूप छान अशी टेस्ट येते. म्हणजे टेस्टमध्ये काही चेंज होणार नाही. फूड कलर वापरण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारे हळद वापरू शकता जर का तुमच्याकडे केशर नसेल तर. आता इथं मी संपूर्ण केशरचं दूध घालून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला अशाच हे प्रकारे झाकून ठेवायचं आहे. तर न हलवता छान असंही झाकून ठेवायचं आहे आणि 5 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता त्याचा कलर आहे तो पूर्ण जे केशरचं दूध घातलेलं होतं ते छान असा कलर भातामध्ये उतरलेला आहे, मस्त असा झालेला आहे. तर आता परत एकदा आपल्याला छान वरून खालून असं मिक्स करून घ्यायचं आहे. जे केसरचं दूध आहे संपूर्ण भातामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त असा त्याचा कलर आलेला आहे. आता 2 मिनिटासाठी हलवून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून आपल्याला हा जो भात आहे तो सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. इथं आपला नारळी पौर्णिमा स्पेशल मस्त असा नारळी भात तयार झालेला आहे. वास तर सगळ्या घरभर दरवळत आहे आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा नक्की ह्या नारळी पौर्णिमेला अशा प्रकारे नारळी भात करून बघा, खूप छान अशी टेस्ट लागते. काहीतरी वेगळं आणि आधीमध्ये तर आपण करत नाही, तर अशा सणावारालाच असे पदार्थ केले जातात, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही करून बघा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.